श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण सगळ्यांच्या परिचित ब्रँड बद्दल बघणार आहोत. तो सिंजेंटा कंपनीचा आहे. अर्थातच आपल्या समोर आहे अँप्लिगो. हे सिंजेंटा कंपनीचं अँप्लिगो आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे 80 ml, 200 ml, 500 ml, 1 litre जवळपास सर्व पॅकिंग अँप्लिगोचे अवेलेबल आहेत. शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त रिझल्ट आहेत. कॉस्टली मॉलिक्यूल आहे. आम्ही प्रत्येक प्रोडक्ट ब्रँड ठेवतो शेतकरी मित्रांनो, ही आमची खासियत आहे. कारण तो शेतकरी बंधू आमच्यासोबत भरपूर जुडलेला आहे, त्यामुळं आम्ही जे पाहिजे ते ब्रँड शेतकरी मित्रांना देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं आपण अँप्लिगो आज याबद्दल व्हिडिओ शेअर करत आहेत. हे फ्रेश स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे, लागत असेल तर नक्की कळू शकता शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये दोन घटक आहे, कोराजन मधला CTPR, दुसरा लॅमडा म्हणजे कराटे मधला घटक, असे दोन घटक एकत्र आणून कंपनीने अँप्लिगो नावाने फार 5-7 वर्षापूर्वी बाजारात आणलेला आहे. जवळपास मार्केटमध्ये अळी म्हणलं की अँप्लिगो शिवाय शेतकरी मित्र कीटकनाशक आमच्या भागामध्ये फवारत नाहीत. अँप्लिगोचे एक तरी स्प्रे कपाशीवर आणि सोयाबीनवर घेतल्याशिवाय राहत नाही शेतकरी मित्रांनो. अतिशय लोकप्रिय ब्रँड आहे आमच्या एरियामधला. शेतकरी मित्रांनो, हे आपण कपाशीवर सोयाबीनवर याचा स्प्रे घेऊ शकतो. कपाशीवर गुलाबी बोंडाळी, पांढरी माशी, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या रसशोषक किडीवर हे आपण वापरू शकतो. त्याचबरोबर शेंग पोखरणारी अळी, पानगुंडाळी अळी, त्याचबरोबर खोडाळी, खोडमाशी यावर सुद्धा जबरदस्त रिझल्ट आहे अँप्लिगोचे. आपण भाजीपाला पिकावर याचा वापर करू शकतो. पण आपल्या एरियामध्ये खास करून अँप्लिगो कपाशी आणि सोयाबीनवर जास्त प्रमाणात वापरला जातो. लागत असेल तर 100% तुम्ही कॉल करा. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ. माझा मोबाईल नंबर आहे 8806067555. या नंबरवरती कधीही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. अँप्लिगो फवारता वेळेस शेतकरी मित्रांनो, त्याच्यासोबत कंपनीने असा लेबल क्लेम दिलेला असतो. तो लेबल क्लेम वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच अँप्लिगो फवारलं पाहिजे. फवारता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन ब्रँड आम्ही दर्जेदार कीटकनाशक शेतकरी बंधूंपर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत असतो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.